नमस्कार मित्रांनो, आजच्या कथेचं नाव आहे मृत्यूपूर्वीचं स्वप्न. स्वप्न काही विसरतो, काही लक्षात राहतात, पण जर असं स्वप्न पडलं जे पुढे जसंच्या तसं घडतं तर ते फक्त स्वप्न उरतं का? माझे नाव अमेय. मी ठाण्यात राहणारा, एका I T कंपनीत काम करणारा सामान्य मुलगा. माझं आयुष्यही अगदी साचलेलं. ऑफिस, घरी येणं आणि रात्रीचा एक कप चहा. पण एक दिवस मला एक विचित्र स्वप्न पडलं. मी एका बसमध्ये होतो. पावसाळी रात्र. बस एका पुलावरून चालली होती आणि अचानक बस खड्ड्यात पडते आणि सगळं अंधारात हरवतं. मी घाबरून जागा झालो. स्वप्न होतं म्हणून शांत झालो. दुसऱ्या दिवशी ऑफिसमध्ये पोचलो तर तिथं एक बातमी सगळीकडे फिरत होती. कोकणात एका पुलावरून बस घसरून अकरा जणांचा मृत्यू. माझ्या अंगावर शहारा आला, कारण बातमीत दाखवलेला पूल माझ्या स्वप्नातला पूल होता. मी स्वतःला समजावून घेतलं, योगायोग असेल. पण मग काही दिवसांनी पुन्हा एक स्वप्न. यावेळी मी एका रस्त्यावर उभा आहे. एक कार माझ्यासमोर जोरात धडकते आणि काचेमधून मला एक चेहरा दिसतो, एका मुलीचा. ती ओरडते, पण तिचा आवाज नाही येत. दुसऱ्या दिवशी न्यूजमध्ये बातमी, अंधेरीमध्ये अपघातात एका तरुणीचा मृत्यू, कारने धडक दिली. तोच चेहरा, तीच गाडी, हे कसं शक्य आहे? ही योगायोग नव्हती. त्यानंतर माझं झोपणं कमी झालं, कारण प्रत्येक वेळेस जे मी स्वप्न बघतो ते काही दिवसात खरं व्हायचं. माझे मित्र म्हणायचे, तू खूप विचार करतोस. आई म्हणायची, सांस्कृतिक दोष आहे, पूजा वगैरे करून घे. पण माझा प्रश्न एकच होता, माझी ही दृष्टी आहे की शाप? आणि मग एक रात्री शेवटचं स्वप्न पडलं. मी एका बंद लिफ्टमध्ये होतो. माझ्या हातात घड्याळ होतं. बारा वाजून बारा मिनिटं. लिफ्ट अचानक बंद होते, लाईटही बंद, आणि समोरच्या मिररमध्ये माझ्या मागे एक सावली. मी वळतो आणि एक आवाज ऐकू येतो, तुझी वेळ आली आहे अमेय.
तुझी वेळ आली आहे अमेय.
मी ओरडून जागा झालो. घामाने अंग भिजलेलं. घड्याळ पाहिलं, बारा वाजून बारा मिनिटं. त्या क्षणी वीज गेली आणि माझ्या बेडरूमच्या दरवाजाजवळ कोणीतरी उभं होतं. मित्रांनो, काही स्वप्न भविष्य सांगतात, पण काही स्वप्न भविष्य बनवतात. तर पुन्हा भेटूया नवीन कथेमध्ये.